बाळा, बरे झाले तू दुर्लक्ष नाही केलेस. तुझ्या आयुष्यात मोठा चमत्कार आता होणार आहे. आता मी तुझ्या घरी आलो आहे. मला माहीत आहे तू खूप रडत आहेस, म्हणूनच मी तुझे दुःख दूर करण्यासाठी, तुझे नशीब बदलण्यासाठी, तुझ्या जीवनात मोठा चमत्कार करण्यासाठी मी आलो आहे, तुला आनंदाची गोड बातमी देण्यासाठी. होय बाळा, आज मी तुझ्यासाठीच आलोय. जे तुझ्या नशिबात आहे ते कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही. तुझं नशीब बदलेल, तू यशस्वी होशील. तुझं दुःखातलं आयुष्य आता राहणार नाही. आज साक्षात भगवंत तुझे भोग संपवणार आहेत. होय बाळा, आता तुझं नशीब पुढील 24 तासात बदलू शकतो. तुझं आयुष्य आता सुखी होणार आहे. तुझ्या घरातील वाईट शक्तीचा नाश आता होणार आहे. दुर्लक्ष केलंस तर तू पस्तावशील, त्यामुळे तू ह्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. आज साक्षात स्वामी माऊली म्हणत आहेत, हे माझ्या लेकरांनो, जे तुमच्या विरोधात होते, जे तुम्हाला तोडायला पाहत होते, जे इतरांना खाली खेचून स्वतः मोठं होण्याचा प्रयत्न करत होते, त्यांचे वाईट दिवस आता सुरू झाले आहेत. आजचा हा संदेश त्या खऱ्या भक्तांसाठी ज्यांनी सगळं सहन केलं, पण भगवंतावरचा, स्वामी आईवरचा विश्वास कधीही सोडला नाही. माझ्या बाळा, जेव्हा तू शांत होतास, तेव्हा तू अपमान गिळत होतास, तेव्हा लोकांना वाटलं की तू कमजोर आहेस. ते समजले की तुझं संयम म्हणजेच तुझी दुर्बलता. पण त्यांना काय माहीत रे, तू तर फक्त तुझ्या स्वामी आईवर विश्वास ठेवून बसला होतास आणि स्वामी माऊली सगळं पाहत होती. जे तुला खाली खेचण्याचा प्रयत्न करत होते, माझ्या रागामुळे आता त्यांचं आयुष्य हे उद्ध्वस्त होणार आहे. जे तुझ्या विरोधात बोलत होते त्यांचे वाचा आता कायमची बंद होणार आहे. जे माझ्या लाडक्या भक्ताला कमी लेखतात त्यांना मी माझ्या आयुष्यातून दूर करतो. मी त्रिनेत्री आहे, मी न्याय आहे. आता मला अन्याय करणारे लोक खूपच नकोसे वाटायला लागले आहेत. माझ्या बाळा, जर तू खरंच विश्वास ठेवतोस की स्वामी आई आपल्या भक्तांसोबत कायम उभी असते, तर या व्हिडिओला लाईक कर, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असा जयघोष कर आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक.
बाळा, हा संदेश तू आपल्या प्रियजनांना शेअर करायला देखील विसरू नको, कारण ही वाणी त्या प्रत्येक तुटलेल्या मनापर्यंत पोहोचली पाहिजे जी एकटी पडली आहे. हे माझ्या लेकरांनो, जे लोक तुमच्या अश्रूंवर हसत होते आज तेच लोक भीतीच्या सावलीत वावरत आहेत. खूप सहन केलं, पण आता नाही. जे जे अन्याय झाले तुझ्यावर त्याचा हिशोब आता होणार आहे. स्वामी माऊली स्वतः उतरले आहेत तुझ्या रक्षणासाठी. ज्याने तुझ्या वाटेवर काटे टाकलेत त्यांच्या आयुष्यात मी आता अंगार टाकणार आहे. होय माझ्या लेकरा, ज्या दिवशी तू एकटा बसून रडलास त्या दिवशी माझे डोळे उघडले गेले. तुझ्या प्रत्येक संस्काराने माझ्यातील देव जाग केलं. तुझ्या अश्रू माझ्यासाठी मंत्र आहेत. तुझं दुःखच माझं बळ आहे. तू माझा आहेस. आता जो कोणी तुझ्या विरुद्ध जाईल तो माझ्या दृष्टीत अपराधी ठरेल. जर तुलाही कधी कोणाच्या अपेक्षेचा शिकार व्हावा लागला असेल तर कमेंट कर, आता माझा संस्कार ऐकला गेला आहे. आता तुझ्या प्रत्येक अश्रूंनी भरलेल्या मनांपर्यंत हा संदेश तू पोहोचव आणि त्यांना शेअर कर, कारण पुढच्या वेळी स्वामी माऊली सांगतील कोणाला माफ करायचं, कोणाला दूर करायचं. तुझी प्रतीक्षा व्यर्थ जाणार नाही बाळा. हे फक्त नियतीचा आशीर्वाद नाही, तर हे तुझ्या चांगल्या कर्माचं फळ आहे. माझ्या लेकरा, तुझी वाट पाहणं आता संपत आली आहे. या क्षणी काहीही झालं तरीही संपूर्ण संदेश तू शेवटपर्यंत ऐक, मधूनच थांबू नकोस. जर तू असं केलंस तर कदाचित आयुष्यातली एक मोठी संधी तुझ्या हातून निघून जाईल. अडचणी तुझ्या वाट्याला आल्यात त्या सगळ्यांचं शेवट आता जवळ आला आहे. जे काही घडलं ते सगळं एक जीवनाच्या चक्राचा भाग होतं, पण आता हे चक्र पूर्ण वेगाने पूर्ण होणार आहे. आता यश तुझ्या दाराशी आले आहे. यश जे तुझ्या पावलांनी कधीच स्पर्शही न केलेल्या जागांपर्यंत तुला घेऊन जाणार आहे. होय माझ्या लेकरा, तू सज्ज राहा. तुझं मनाने बुद्धी सकारात्मक बदलांसाठी तयार ठेव. स्वामी आईंचा आशीर्वाद तुझ्या डोक्यावर आहे. आता चमत्कार घडण्याची वेळ आहे. तुझ्या मनात अचानक एक शांत आणि गुण परिवर्तन घडेल. हे परिवर्तन हृदयातून उठून तुझ्या संपूर्ण आयुष्यावर प्रकाश टाकेल.
आता तुझं आर्थिक बळ वाढवणार आहे मी. तुझ्या मनातल्या अशक्य वाटणाऱ्या इच्छा त्या आता पूर्ण होणार आहेत. तुला इतरांना मदत करण्याची संधी मिळणार आहे आणि या सत्कर्मांमुळे स्वामी माऊलींचे कृपा क्षेत्र तुझ्यावर अधिकच दृढ होणार आहे. तुला लवकरच कळेल बाळा की तू सामान्य नाहीस. तुझ्यात अमर्याद ऊर्जा आहेत, कारण तू स्वतःवर आणि स्वामी आईवर विश्वास ठेवलास, श्रद्धा ठेवली आहे. काही लोकांना वाटतं की ते तुला खाली खेचू शकतात, तुझं अपमान करू शकतात, पण ते फार मोठ्या प्रमाणात चुकीचं आहे. कारण जेव्हा माऊलींचा वरद हस्त असतं तेव्हा कोणतेही वाईट गोष्ट, वाईट निगेटिव्ह गोष्टी तुला स्पर्श करू शकणार नाहीत. हो, अनेकांनी तुला भावनिकरित्या जखमा दिल्यात. ज्यांच्यावर तू सर्वात जास्त विश्वास ठेवलास तेच तुला फसवून गेले. पण तू ते सगळं निमूटपणे सहन केलंस, तू माफ केलंस त्यांना, मनातलं राग सुद्धा सोडून दिलंस. पण बाळा, माऊलींनी हे पाहिलं आहे, तुझे धैर्य, तुझी सहनशक्ती, तुझं संयम, हे सगळं तुझ्या स्वामी आईने पाहिलं आहे. आणि आता वेळ आली आहे जेव्हा तुझ्या संघर्षाला न्याय मिळणार आहे. तुझं सत्य, तुझी ताकद आता सगळ्यात पुढे येणार आहे. जे लोक तुला नाकारत होते, जे लोक तुला कमी लेखत होते, आता तेच तुझ्या समोर माफी मागणार तयार आहेत. तुझा अपमान करणाऱ्यांचा वेळ आता बदलला आहे. आता तू तुझी हरवलेली इज्जत आणि मान पुन्हा मिळवणार आहेस. विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.